पिढ्याच्या तपस्यानंतर आजोबांनी सुरुवात केलं कापसाचं काम, वडिलांनी त्याला पुढे नेलं आणि नातू तर थेट उद्योगपती बनला. हे अत्यंत सुंदर असा हा मोहक क्षण आहे. या सगळ्या जिनिंगचे मालक श्री महेश अरुण पाटील उर्फ सोनूदादा, श्री अमोल बोरसे, श्री राजेंद्र बाविस्कर, श्री दीपक आधार जाधव, श्री राकेश पाटील, राहुल पाटील आणि अजून जे जे कोणी मदत करणारे सर्वच बंधूंनो, मित्रांनो, सगळे त्यांचे परिवार, आप्तेष्ट, आज फार आनंद होतोय की आपल्या या कापडणा गावामध्ये शेतकरीच्या मालाला मूल्यवर्धन करण्यासाठी फार्म टू फॅब्रिकची संकल्पना ज्या राज्यामध्ये आहे, तो जिनिंग आणि प्रेसिंगची सुरुवात आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होते. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. फार पूर्वीपासून कापडणे शहर हे शेतीचा प्रयोग करण्यासाठी अत्यंत नावाजलेलं गाव आहे. हा परिसर सगळा आहे. सोनवदचं बॅकवॉटर असलेला हा सर्व परिसर, पूर्वीच्या काळामध्ये जिरायत असलेला हा परिसर, हा काळाच्या ओघामध्ये कष्टकरी शेतकऱ्यांनी मेहनत केली आणि पाहता पाहता बागायतदार झाले. आज भाजीपाला जर धुळे क्षेत्राला कोणी देत असेल, थेट सुरतपर्यंत, इंदोरपर्यंत भाजीपाला जात असेल, तो आमच्या या कापडणे परिसराचा आहे आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास 60% आपल्याकडे जिरायत जमीन आहे. पावसावर अवलंबून असणारी ही शेती आहे. जेवढा पाऊस पडला त्याच्यावर शेती आपला हा महाराष्ट्रातला बहुतांश विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा शेतकरी करत असतो आणि म्हणून कापूस हा त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. कापूस हे केवळ नगदी पीक नाही, तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा कणा आहे. एक प्रकारचं त्याला व्हाईट गोल्ड अशा पद्धतीने आज आपल्याकडे लक्ष्मीपूजन असते, तर त्याच्यामध्ये सोनंही ठेवतो आणि कापूसही ठेवतो आणि त्याचं पूजन आपण करत असतो. कधीही आपल्याला दोन पैसे देऊ शकणारा हा कापूस, याचं अनन्यसाधारण महाराष्ट्राच्या शेती क्षेत्रामध्ये महत्त्व आहे. आणि मग मागच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून अनेक पिढ्यापासून, अनेक दशकापासून शेतकरीचा जो शेतीमाल आहे त्याला मूल्यवर्धन केलं पाहिजे. तो शेतकरी ज्यावेळेस विकायला जाईल, तो अडचणीमध्ये असतो, घाईमध्ये असतो आणि मग त्याला अडचण पाहून मग त्याला कमी किमतीमध्ये विकावं लागतं. अनेक अडचणीचे सामोरे त्याला जावं लागतं.